नवीन घर घेण्याचा तुमचा उत्साह लगेच अनुभवण्यासाठी नाना मास्तर नगरमधील आमच्या लवकरात लवकर ताबा मिळवण्यास सज्ज असलेल्या रिलीव्ह प्रोजेक्टकडून साकारले जाणारे वास्तव रेसिडेन्सी याला आपण अवश्य भेट द्या. नवीन रेल्वे स्टेशनपासून अगदी हाकेच्या अंतरावर सुसज्ज असा ॲम्युनिटी आणि उत्तम दर्जाचं बांधकाम, प्राईम लोकेशन अशा वैशिष्ट्यपूर्ण असलेल्या कर्जतमधील एकमेव प्रोजेक्ट वाजवी दरामध्ये उपलब्ध. अजूनही भरपूर काही, तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. माहितीसाठी संपर्क साधा 9765176514, 9665989111, 9763300611. भाजपचे आमदार गणेश नाईक यांच्या कार्यकर्त्यांची नाराजी मोठ्या प्रमाणात दिसून आली. संजीव नाईक यांना तिकीट न दिल्यामुळं कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केली. त्याबाबत देवेंद्र फडणवीस यांनी आमदार गणेश नाईक यांच्याशी फोनवरून चर्चा केली आहे. तसंच नाराजी दूर करण्यासाठी देवेंद्र फडणवीस मैदानात उतरले आहेत. कारण गणेश नाईकांची भाजप पदाधिकारी आणि त्यांच्या समर्थकांची नाराजी नको यासाठी भाजपसुद्धा जोरदार प्रयत्न करताना दिसून येत आहे. त्यामुळं गणेश नाईक यांच्या समर्थकांच्या नाराजीबाबत देवेंद्र फडणवीस नेमकं काय बोलतात ते आपण ऐकूयात.
भारतीय जनता पक्षाचे पुणे शहरातले आणि कॅन्टोन्मेंटमधले जे नगरसेवक आहेत त्यांची एकत्रित बैठक आम्ही घेतली होती. पुणे मतदारसंघ, त्याचप्रमाणे बारामती मतदारसंघातलं खडकवासला आणि शिरूर मतदारसंघातलं हडपसर अशा सगळ्या नगरसेवकांची बैठक झाली. ते काय नेमकं काम करतायत त्याचा आढावा आम्ही घेतला. पुढच्या काळामध्ये त्यांनी काय केलं पाहिजे याची दिशा आम्ही ठरवून दिली. सगळ्या नगरसेवकांचा अतिशय उत्तम प्रतिसाद आहे. नगरसेवक आपापल्या परीनं पूर्णपणे त्या ठिकाणी ॲक्टिव्ह होऊन कार्य करतायत. मी त्यांना सांगितलं की तुमच्या कामाची अकाउंटेबिलिटी देखील आम्ही सर्वांनी ठेवली आहे, त्यामुळे जे उत्तम काम करतील निश्चितपणे त्यांचा सत्कार होईल, पण जे ठीक काम करणार नाहीत त्यांना देखील त्यांच्याकडेही विशेष लक्ष ठेवण्यात येईल असं देखील मी सांगितलेलं आहे. पण आत्ता तरी जी काही माझ्याकडे माहिती आहे त्यानुसार सगळेच नगरसेवक जमिनीवर चांगलं काम करतायत.
सर, दुसरं म्हणजे गणेश नाईक यांचे कार्यकर्ते नाराज असल्याचं पाहायला मिळतात ठाण्यामध्ये, काय नेमकं?
नाही, नाईक साहेबांशी माझी चर्चा झाली आहे, संजीव नाईकांशी चर्चा झाली आहे. कार्यकर्त्यांची नाराजी अनेक वेळा असते, पण आम्ही सगळे मिळून ती नाराजी दूर करू आणि सर्व कार्यकर्ते नव्या मुंबईमध्ये ठाण्याचे जे शिवसेनेचे उमेदवार आहेत त्यांचं काम करतील.
राहुल गांधींची.